नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुमुदताई गोसावी लिखित परमपूज्य हरिकाका गोसावी चरित्र आणि अनुभव ग्रंथ हरिगंध. आजचा भाग आपला चाललाय 12वा. सद्गुरू निखळ ब्रह्मच. अहंकार आणि श्रेष्ठतेच्या भावातून जो पूर्णपणे मुक्त आहे, आपण गुरु असल्याचा विचार त्याच्या मनात एकवार जरी येऊन गेला तरी तो दुसऱ्याला आध्यात्मिक शिक्षण द्यायला अपात्र ठरतो. स्वतःला समाजाचं, जनतेचं सेवक न मानता स्वामी समजून ज्या ज्या गुरूंनी कार्य केलं त्याचा अंती अधपातच झाल्याची कितीतरी उदाहरणं आपण बघतोच आहोत. हरिकाकांनी गुरु म्हणून कधीही स्वतःचं स्तोम माजवलं नाही. उलट पक्षाला आपल्या पंखांनी एकदा उडता यायला लागलं की त्याने आपल्या पंखाच्या बळावरच आकाशात झेप घ्यायची असते. त्याचप्रमाणे काका आपल्या भक्तांना मार्गदर्शन करायचे. त्याला एखाद्या नामाची, नियमाची आधार शिदोरी सोबत द्यायचे आणि स्वतःच भरारी मार म्हणून भक्तांना प्रेरित करायचे. भक्तांना त्यांनी आपल्या भजनी लावून त्यांच्या दैनंदिन व्यवहारापासून, लौकिक सुखांपासून कधी वंचित केलं नाही आहे. संगीत कलेसारख्या क्षेत्रात नावाजलेल्या, अस्सल कलास्वादात रमलेल्या एखाद्या कुटुंबावर कधी आकाश कोसळतं आणि त्या कुटुंबातील पत्नी गुरुभजनी लागते. आपले संगीत साधना सोडून ध्यानधारणेत हरवून जाते, तेही अपुऱ्या ज्ञानावरच, केवळ आपलं वेगळेपण सिद्ध करण्यासाठी. आणि अखेर आपला पती, मुलं, प्रपंच यांच्यापासून दूर जाऊन स्वतंत्र राहायलाही लागते. आपल्या गुरुला आपले कुटुंबीय मान देत नाहीत म्हणून आपल्या अपत्यांचाही द्वेष करायला लागते. ही कसली आली आहे गुरुभक्ती? सुरांची साधना हीच ईश्वरी साधना असं मानणारा संगीतकार पती आणि अर्ध्या वाटेवर संगीत साधनेकडे पाठ फिरवून पतीच्या अगदी विरोधी भूमिका घेऊन केवळ ईर्षेपोटी पत्नीने माजवलेलं गुरुभक्तीचं अवडंबर, त्यातून हरवलेला त्या दंपत्यांचा, त्यांच्या अपत्यांचा आनंद प्रत्यक्षात बघितला ना, म्हणजे अगदी सामान्य माणूसही गुरु या तत्वासंबंधी, सद्गुरू या संस्थेसंबंधी शंका घ्यायला लागतो. परमेश्वरापर्यंत पोचण्याची महत्त्वाकांक्षा ठेवणाऱ्या साधकाला जो निरपेक्ष भावाने सहाय्य करतो तो सद्गुरू आहे. हे हरिकाकांनी आपल्या कृतीनेच दाखवून दिलेलं आहे. संत अनेक असतात, सद्गुरू एखादाच, हरिकाकांसारखा. साताऱ्याचे डॉक्टर दी व्ही दयाळ यांनी हरिकाकांनी आपलं जीवन परिवर्तन घडवून आणल्यानंच आपण आयुष्यात यशस्वी झाल्याचं आवर्जून सांगितलेलं आहे.
आपल्यात हरिकाकांच्यामुळे आत्मविश्वासाचं धाडस तर आलंच आहे, परंतु आपल्याबरोबर मित्रांचं, आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांमध्येही योग्य परिवर्तन घडवून आणावं अशी प्रेरणा डॉक्टरांना काकांच्याकडूनच सतत लाभत राहिली आणि त्यामुळेच अनेक मित्र जोडले गेले. सांगलीचे आमदार विष्णू अण्णा पाटील, डॉक्टर DG Patil यांच्याबरोबर राहून सांगलीतही त्यांना समाजसेवेचं लोककल्याणकारी कार्य करता आलं. हरिकाकांनी डॉक्टरांना दोनच गोष्टी आयुष्यात लक्षात ठेवायला सांगितल्या. एक म्हणजे आयुष्यात कितीही वाईट वेळ आली तरी मोडेन पण वाकणार नाही, याच तत्वावर चालावं. आणि दुसरं आहे, पुढचा कितीही मोठा असला तरी आपली जर चूक नसेल तर त्याच्यापुढे झुकायचं नाही. आयुष्यात आपल्या सहवासात येणाऱ्यांपैकी पुढल्याला, मग तो कोणत्याही जातीचा असू देत, धर्माचा असू देत, त्याला कधीही हिणवायचं नाही, कमी लेखायचं नाही. त्याचा तो आपल्या परीने मोठाच असतो. प्रत्येकाला स्वतःचं व्यक्तिमत्व आणि स्वाभिमान हा असतोच असतो. दुसऱ्याला जो मोठा समजतो तोच खरा मोठा असतो. डॉक्टर म्हणतात, हरिकाकांनी दिलेल्या वेळेचं नोकरीत मला वैशिष्ट्य असं जाणवलं की अवघड गुंतागुंतीच्या, संशयास्पद मारामारीच्या, अपघाताच्या, बलात्काराच्या, सुनांच्या पोस्टमार्टम केसेस विशेषतः वाळवा, 32 शिराळा, तासगाव तालुका इथून आलेले आहेत. सर्व केसेस माझ्याच ड्युटीमध्ये आलेल्या होत्या आणि त्या सर्व केसेसचा निकाल सेशन कोर्टमध्ये मी दिलेल्या ओपिनियनच्या बाजूनेच लागला. कोर्टात जज देखील माझी क्रॉस एक्झामिनेशन होत असताना माझं म्हणणं उचलून धरतात. हरिकाकांनी दिलेल्या वेळेचं, त्यांनी घडवलेल्या संस्कारांचं डॉक्टर आणखीन एक वैशिष्ट्य सांगतात. जास्तीत जास्त गरीब लोक, ज्यांना कोणीही वाली नाही असे निराधार रुग्ण कोणत्याही वेळेला रात्री अपरात्री माझ्या घरी मोठ्या विश्वासाने येत, पूर्वपरिचय असल्यासारखे माझ्याशी बोलत वागायचे. पण त्यांच्याकडून एक पै देखील फी न घेता गरीब रुग्णांवर उपचार करण्याची अखंड प्रेरणा काकांच्याकडूनच मला मिळत असे. त्यामुळे गरिबांना अपघात, मारामारी, शवविच्छेदन आदींची खरी प्रमाणपत्र विनामूल्य मी देऊ शकलो, अशी प्रांजळ कबुली देणारे डॉक्टर दयाळ यांच्यासारखे हरिभक्त कितीतरी आहेत, ज्यांना हरिकाकांसारख्या सद्गुरूंचा परिसस्पर्श लाभला, त्यांच्या आयुष्याचं सोनंच झालेलं आहे. संत महात्मे देशाला महान बनवतात आणि महात्म्यांचा आणि संतांचा गौरव करण्याची कृतज्ञता बुद्धी देशाला सुसंस्कृत बनवते. हरिकाकांचा असाच गौरव त्यांच्या सहवासात आलेल्या प्रत्येकाच्या मनात कोरलेला आहे. त्यात एखाद्या व्यक्तीला काकांच्याकडून कृपानुग्रह प्राप्त झाला तर त्या व्यक्तीला लाभणाऱ्या अनुभवांचे परिणाम पार बदलून गेलेले असतात. त्या व्यक्तीला अनपेक्षित, त्याच्या आकलनाच्या पलीकडचंही काही अनुभव येऊन जातात. हत्तरगीला हरिमंदिरात रंगलेल्या एखाद्या कार्यक्रमात रमलेले काका कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेल्या लोकांच्यापैकी एखाद्या व्यक्तीला अचानक बोलावून घेत असत. रामचंद्र बळवंत कदम यांना काकांनी एकदा असंच बोलावून घेतलं. आपण होऊनच त्यांना नियम दिला आणि जमलेल्या मंडळींना म्हणाले, 2:45 वाजले असणार, 2:30 वाजलेत, 2:35 झाली असं आपापसातल्या घड्याळात पाहून कोणी कोणी सांगितलं. काकांनी कदमांनाही विचारलं तेव्हा त्यांनी घड्याळात न पाहता हो 2:45 असं उत्तर दिलं. त्यावर काका म्हणाले, म्हणजे तू माझा मित्र होणार तर. त्यानंतर अवघ्या अर्धा तासाने काकांनी कदमांना अनुग्रहित केलं. काका कदमांना एकदा म्हणाले, मला नको करूस नमस्कार, तो समोर दगड आहे ना त्याला कर जा. मुलांना 200 रुपये देतोस, जुगार खेळतोस, तुला उशीर झाला असणार, जावा लवकर. कदम यांना काम कमी मिळत असल्यामुळे पैसे कमी पडायचे. त्यामुळे एकदा त्यांनी मटक्याचा नंबर लावला आणि पहिल्याच वेळेला त्यांना 80 रुपये मिळाले. त्यामुळे मटक्याची त्यांना ओढ लागायला लागली. ती त्यांनी न सांगता काकांनी मात्र अचूक जाणली आणि त्याचीच त्यांना आठवण करून दिली. हरिकाकांसारख्या गुरूंची आपल्या शिष्यांवर किती सूक्ष्म नजर असते हेच त्यांच्या ध्यानी आणून दिलं. आपली एवढी गुप्त गोष्ट काकांनी उघड करताच कदम पार विरघळून गेले. त्यांनी पुन्हा मटक्याच्या वाटेने न जाण्याचा दृढ निश्चयच केला आणि म्हणाले, काकांनी दिलेला नियम कदम वेळेच्या 5 मिनिटं आधीच पुष्कळ वेळा पाळत होते. त्याबद्दल काका त्यांना म्हणाले, हातात तुम्ही घड्याळ कशाला बांधता हेच मला कळत नाही. याप्रमाणे काकांनी पावलोपावली कदमांना त्यांच्या चुकांची जाणीव करून दिली आहे. त्यामुळे आपल्या जीवनाला योग्य दिशा लाभली असंच ते मोकळ्या मनाने कबूल करतात. हरिकाकांनीही अशीच वैद्यकी आयुष्यभर केली. समाजाची, लोकांची अचूक नाडी परीक्षा केली आणि भक्तीची कॅप्सूल लोकांच्या गळी उतरवली. लोकांना जडलेले अनेक मानसिक, शारीरिक रोग त्यांनी बरोबर हेरलेत आणि तेच त्यांच्या चिंतनाचे विषयही बनतात. आपल्याकडे आलेल्या व्यक्तीचा, त्यांच्या समस्यांचा, त्यांच्या स्वभावाचा, त्यांच्या तब्येतीचा केस स्टडीज त्यांना सुरू होत असे. त्यामुळे आपला आजार बरा होईपर्यंत जसं वैद्यांनी दिलेलं वेळी नियमित जावं लागतं, तशीच काकांनी दिलेल्या वेळेत ती व्यक्ती पुन्हा पुन्हा हजर होत असे, पुढील उपचार करून घेत असे. परंतु या हरिवैद्याने रुग्ण बरा केल्यावरही तो हरिमंदिरात हरिकाकांच्याकडे अखंड येत राहत असे. कारण या वैद्याची फी त्या रुग्णाला खिशाला कात्री लावणारी नसायची, उलट त्याला प्रत्येक वारीत सत्संगाचा लाभ देणारीच असायची. हरिकृपेनेच टॉनिक मिळत असे. आपल्या भक्तांवर योग्य उपचार व्हावेत याची हरिकाकाही काळजी घेत असत.
त्यासाठी त्यांनी आयुर्वेदाचंही सखोल अध्ययन केलं होतं. अनेक वेळा त्यांनी सुचवलेल्या औषधांनी शारीरिक व्याधीमुक्त झाल्याचं समाधानही भक्तांना मिळत असे. स्वतःकडे असलेल्या या ज्ञानाचा आवश्यक त्यावेळी आणि अल्प प्रमाणातच उपयोग हरिकाकांनी करून घेतलेला आहे. कारण आपल्या एखाद्या विषयाचा अभ्यास असला तरीही तो 100% पूर्ण झाल्याची ग्वाही आपलं मन जोवर देत नाही तोवर आपण सर्वज्ञ आहोत या फसव्या कल्पनेत राहून कोणावरही प्रयोग करू नयेत अशी त्यांची भूमिका होती. त्यामुळे औषधोपचार सुचवतानाही ते हे करून बघा, तुमचं अन्य औषधोपचार काही चालू असतील तर ते आधी पूर्ण करा, अशा अत्यंत व्यावहार्य अशा सूचना ते देत असत. कला आणि सौंदर्य या नावाखाली आज समाजात जे चालतंय ना ते अनेक वेळा कलास्वादाच्या विशुद्ध आनंद आणि सौंदर्याचा मुक्त आस्वाद घेण्यातही बाधा आणतं. कलेच्या नावाने जे कामोत्तेजन चालतं, वृत्ती विचलित करणाऱ्या मोहात अडकवणाऱ्या माध्यमांच्या आहारी जाण्यानं जे बघायला मिळतं ते अतिशय भयानक आहे. काही वेळा तर ते अत्यंत विकृतही असतं. काव्य, संगीत, नृत्य, नाट्य, चित्र आदी कलांच्या माध्यमातून खरं तर समाधी सुखाचा आनंद प्राप्त होऊ शकतो, परंतु कलाविलासाच्या नावाखाली जो काही कलिविलास बघायला मिळतोय ना तो पाहून डोकं गरगरायला लागतं. अशी कलेची फसवी प्रलोभनं माणसाला साधनेपासून परावृत्त करतात. तेव्हा अशा वेळी हरिकाकांचं द्रष्टेपण अधिक डोळ्यात भरतं. एरवी एका जागी लोककल्याणात तासनतास बसायचं, लोकांच्या सुखदुःखात रस घेऊन त्यांच्या समस्या समजून घ्यायच्या आणि त्यांचं निरसन करून त्यांना निरोप द्यायचा. हे सातत्याने आयुष्यभर करणं किती अवघड आहे हे ध्यानी येतं. तरीही काकांनी ते कष्ट उपसलेत. लोकांनी भक्तिमार्गाच्या परमार्थाच्या नावानं तरी एकोप्याने राहावं यासाठी त्यांनी धडपडही त्यांची असायची. परंतु माणूस सत्संगात राहूनही पुष्कळदा किती कोरडा राहतो याची काही प्रसंगातूनही प्रचिती येते. आपण फार सेवा केली, भक्ती केली म्हणून काका आपल्याला बोलवतायत असाही अनेकांचा समज होता. खरं तर लोकांच्या अपूर्णतेची, त्यांच्या अहंतेची काळजी काकांना असायची आणि त्यामुळेच ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या मार्गाने सूचित करण्यासाठी बोलावून घेत असत. तरीही आपण त्यांच्या अंतरीचा भाव समजून घेण्यासाठी अपुरेच पडत असू अशी खंतही काका सूचकतेने किंवा कधी मोकळ्या मनाने बोलूनही दाखवत असत. परंतु तरीही लोकांनी त्याची किती दखल घेतली, मनातलं द्वैत मनातून किती दूर झालं, किंबहुना ते किती दूर करता आलं भाषा, सीमा, जात, वर्ण, धर्म या सर्वांच्या पलीकडे असलेले काका सर्वांना अभेदभावाने गुण्या गोविंदाने नांदताना पाहून किती प्रसन्न झाले असते. काकांच्या समोर वावरताना अद्वैताची बेगडी झूल पांघरून कोणी कितीही वावरलं तरी आतून कोण कसा आहे हे मात्र काका पूर्णपणाने जाणूनच होते. त्यामुळे त्यांनी लोकांना परस्पर प्रेमभावात ठेवण्याचा अखेरपर्यंत ध्यास ठेवला आहे. आणि जेव्हा त्यांना जाणवलं की ही ज्याची त्याची जित्याचीच खोड आहे, तेव्हा त्यांनी स्वतःचंच आयुष्यकार्य आवर्त घेतलं. कारण काळ काकांच्या अधीन असल्याने त्यांनी ठरवलं असतं तर या धारण केलेल्या देहातच ते त्यांच्या आयुष्याची शतकी भागीदारी गाठू शकले होते. परंतु त्यांनी तसं करायचं नाकारलं. सांगलीचे बापूसाहेब चाफळकर यांनी एकदा गोकुळाष्टमी उत्सवात काकांना या संदर्भात विचारलं होतं. तेव्हा काकांनी हे स्पष्ट केलं की आला देहाचा कंटाळा असं समर्थ श्री रामदास स्वामींच्या भाषेतच त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यातून एक स्पष्ट होतं की हरिकाकांसारख्या संत सत्पुरुषांना देखील समाज भरपूर शिणवतो. तेही त्यांच्याकडून आपली लाखो कामं करून घेतात. जणू आजच्या जगाचा युगधर्म हा बनलेला आहे. त्याचं अनुसरण करायचं की काकांनी दाखवलेल्या मार्गाचं, हे ज्याचं त्यांनीच ठरवायचं आहे. सौंदर्य आणि आनंद ही एक मानसिक अवस्था असते. तिचा अनुभव त्याच पातळीवर उतरून घ्यावा लागतो. पतंगाचा स्वैर विहार एखाद्या मोकळ्या विस्तीर्ण जागेतच अधिक अनुभवायला येतो. साधनेने मनाचं जे संतुलन साधलं जातं त्यामुळे असामाजिक समजल्या जाणाऱ्या विचारांना नीट समजून घेतलं जातं. त्यात परिवर्तन घडवून आणून त्याला एक उदात्त रूपही देता येतं. इथे फ्राईडच्या कलानिर्मिती सिद्धांताचा आधार लागतो. काकांनी आपल्या साधनेला असं विधायक रूप दिलेलं आहे. त्यासाठी त्यांनी संगीत लय देखील अचूक पकडून तिची जोड साधनेला दिली आणि साधनेलाही सौंदर्य रूप दिलं. संगीतात मग ती गझल असू देत किंवा एखादं भावगीत असू देत, त्याला स्वतःचा सूर आहे, स्वतःची मांडणी आहे, स्वतःची सादरीकरणाची एक शैली आहे, रीतही आहे, आवाजाचा लगाव आहे. असा सूर आणि लय आपल्या जीवनातही साधनेनेच आणता येतं. मग स्वतःची अशी खास शैलीही तयार होते. जग आपल्याकडे त्या शैलीतूनच बघत असतं, आपल्याला ओळखत असतं आणि अंतर्यामी हरिचिंतनाचाच लगाव असेल तर आपल्या जीवनातही ताल सूर कुठेही बिघडत नाही. उलट आपल्या जीवन संगीताच्या सुरेल तारा अखेरच्या श्वासापर्यंत छेडल्या जातात, असा विश्वास काकांनी आपल्या सहज साधनेतून दिलेला आहे.
आत्मचिंतनाशी नातं जोडणारा जसा संगीतात भावगीत हा प्रकार असतो, तसाच साधनेतही एक भावस्वर असतो. त्या स्वरात अखंड राहिलं की ईश्वरी अनुसंधान तो तुटूच देत नाही आणि प्रापंचिक कर्तव्य कर्मात कधी बाधा आणत नाही. मात्र तो स्वर हृदय वीणेतून झंकारणाच्या तारांबरोबरच नीट साधला गेला पाहिजे आणि एकदा तो साधला गेला ना की मग हृदयाशी घट्ट पकडून ठेवता आला पाहिजे. संत सावतोबांनी आपल्या हृदयात भगवंताला घट्ट पकडून ठेवला ना, तसा संत नामदेवांसारख्या परमभक्ताला भगवंतालाही शोधण्यासाठी त्राही भगवान म्हणावं लागलंय. त्रिलोक धुंडाळूनही जेव्हा भगवंत सापडेना तेव्हा अखेर सावतोबांना शरण जावं लागलं आणि सावतोबांनी सांगितलं, भगवंत तर आपल्या हृदयातच असतो. तेव्हा नामदेवांचं लक्ष आधी स्वतःच्या हृदयाकडे आणि मग सावतोबांच्या हृदयाकडे गेलं. भगवंतांच्या पीतांबराची दशी दृष्टीला पडताच भगवंत सावतोबांच्याच अंतरी लपून बसलेला असल्याची साक्ष नामदेवांना पडली आहे. अहंतेची विषवल्ली गळून पडली आहे आणि भगवंतांची शुद्ध भावापोटी भेट घेता आली आहे. अशा या संत चरित्रातील घटना आणि प्रसंगातून कलेचं, जीवनाचं, अध्यात्माशी असलेलं नातं स्पष्ट होतं. लोकांच्या कल्याणासाठी अनेक प्रसंगी हरिकाकांना निर्भीड व्हावं लागत असे. पारमार्थिक प्रबोधनासाठी आत्मानुभूतीने आलेलं ज्ञान त्याच्या आधारे भक्तांचं मोहापासून रक्षण करण्यासाठी त्यांना योग्य जाणीव करून द्यावी लागायची. भक्तांच्या मनात शंका असायची, कधी ती बोलून दाखवली जायची. काका, पापी लोकांचा उत्कर्ष आणि सज्जनांचा छळ का होतो? एका मुलाने विचारलेल्या या प्रश्नाच्या उत्तरादाखल काका त्याला म्हणाले, जो शाळेत जातो त्याला थोडा उशीर झाला तर शिक्षा होते, हो ना? दुसरा शाळेत न जाणारा उडान टप्पू असतो, तो उन्हाडक्या करत मजेत फिरत असतो. एवढ्यावरून दुसऱ्याची स्थिती पहिल्यापेक्षा अधिक चांगली आहे असं म्हणणार का? काकांच्या अशा कोड्यात टाकणाऱ्या प्रश्नाचं उत्तर त्या मुलाने नेमकं काय द्यावं हे ते काही त्याला कळेना. तेव्हा त्याच्याकडे बघून हसतच काका उत्तरले, भविष्यात दोघात खूप फरक पडतो. पहिला पुढील आयुष्य सुखाने घालवतो तर दुसरा भीक मागत दारोदार फिरतो, नाहीतर तुरुंगाची हवा खातो. एखाद्या सत्यसंकल्पासाठी हरिकाका भक्तांच्याकडून वचन घेत असत किंवा शपथ घ्यायला लावत असत. कारण एकदा सद्गुरूंना वचन दिलं की त्याच्या आठवाने वाईट विचारांपासून, कुमार्गापासून मन माघारी वळतं. असं सामर्थ्य त्या वचनात, त्या शपथेत असल्यामुळे माणसाची पापकर्मापासून निवृत्ती होते. सद्गुरूंचं सत्कार्यासाठी घेतलेलं कर्ज माणसाला असावं, त्यामुळे त्याला देवाची, सद्गुरूंची सतत आठवण राहते. मोराला जसं पिसाऱ्याचं ओझं वाटत नाही, तसंच भक्तालाही ते ओझं जाणवतही नाही. संत एकनाथ महाराजांना देखील त्यांचे गुरु जनार्दन स्वामी पहिल्यांदाच पैठणला आले होते. त्यावेळी त्यांची उत्तम व्यवस्था राहावी म्हणून कर्ज घ्यावं लागलं होतं.
परंतु गरज नसताना चैनीसाठी किंवा शेजारी रंगीत TV आहे म्हणून आपल्याही घरी TV तसाच हवा या स्पर्धेपोटी घेतलेलं कर्ज फेडताना मात्र यातनाच अधिक भोगायला लागतात. नोकरी म्हणजे टांग्याचा घोडा, कितीही शेणला थकला तरी देखील चाबूक उगारल्यावर धावावंच लागणार. तेव्हा स्वतःच्या हिताचा, आवडीचा व्यवसाय परिश्रमपूर्वक करा. त्यासाठी मनाची शक्ती वाढवा. त्यासाठी नामस्मरण हा एक उत्तम मार्ग आहे, असंच काका म्हणत. एकदा दत्ताबाळ काकांच्याकडे गेले. त्यांना नाथांनी हरिमठाला दिलेल्या भेटवस्तू बघायच्या होत्या. त्या दाखवून त्यांनी गायत्री मंत्राबद्दल विचारलं. तेव्हा काका म्हणाले, सर्वांचा आत्मा एकच आहे, फक्त गायत्री मंत्र अत्यंत शुद्ध स्वरूपात कोणीही म्हणू शकतो. गायत्री मंत्रासंबंधी त्यांच्या कल्पना अगदी स्पष्ट होत्या. वाणी उच्चार अचूक असेल, अंतर्बाह्य शुद्धी असेल तर तो रक्षक मंत्र ठरतो. मात्र त्याचं अशुद्ध उच्चारण झाल्यास तो हानिकारकही ठरू शकतो. म्हणून त्याची संथा घेऊनच तो शुद्धच म्हणायला हवा, असंच ते सांगत. हरिकाकांचं चरित्र, त्यांची साधना या साऱ्यांचं सूत्र लोककल्याण हेच होतं. यमकनमर्डीसारख्या गावातील या विद्यापीठाचं कार्य पुढे हत्तरगीच्या भव्य वास्तूतही कोणतीही सुट्टी न घेता अविरत चालू होतं, चालू आहे. विशुद्ध प्रेमभाव ही इथल्या प्रदेशाची एकच अट आहे आणि श्रद्धा, भक्ती, प्रयत्न या त्रिकुटावर आधारित अभ्यासक्रम आहे. वयाची, जाती, पातीची अन्य कोणतीही अट नाही. हरिमंदिरात असो किंवा पैठणच्या गोदामाईच्या वाळवंटात असो, हरिकाकांची लोकशिक्षणाचं कार्य चालूच असायचं. प्रवासात आलेल्यांना काय मनात काही प्रश्न असतील तर सर्वांसमक्ष त्याची वाच्यता केली जायची. त्यातून सर्वांना अंतर्मुख करण्याचं विलक्षण कौशल्य काकांच्याकडे असल्यामुळे काका लोकसंवादातून अपेक्षित प्रश्नांची उत्तरं शोधून उपायही सांगत असत. एका पैठणवारीत गोदाकाठच्या वाळवंटात भीक मागणाऱ्या एका मुलाला हरिकाकांनी जवळ बोलवलं आणि त्याला विचारलं, भीक कोणत्या नावाने मागतोस? देवाच्या. कोणत्या देवाच्या? कोणत्या बी. इथं तुझ्याजवळ कोणता देव आहे? पोरगा क्षणभर गोंधळला. तेव्हा काकांनी समोरील नाथ मंदिराच्या समाधीकडे नुसतं बघितलं. मुलांनी चटकन उत्तर दिलं, नाथ महाराज. नाथ महाराजांचं एखादं गाणं म्हणशील का रे? मुलांनी मान डोलवली, परंतु मिटलेले ओठ काही उघडेनात. याची अडचण लक्षात घेऊन नाथांनी एक अभंग त्याला गायला शिकवला. आबक दुबक तीबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, खेळे विट्टी दांडू, खेळे विट्टी दांडू.
क्षणार्धात काका त्या अभंगातील भावाशी एकरूप एवढे झाले की जणू काही काका स्वतःच हाती विट्टी दांडू घेऊन खेळण्यात रमून गेले. त्या मुलाचंही मूळचाच मधुर आवाज असलेला आपला सूर त्यांनी काकांच्या सुरात मिसळून आनंद लुटला. विट्टी दांडू खेळण्याच्या वयात आपल्याला हाती कटोरा घेऊन भीक मागावी लागत आहे हे दुःखही तो त्या क्षणी पार विसरला आणि आनंद लहरीवर हिंदोळा गातच राहिला. तिथे जमलेल्या लोकांनी हरिकाकांनी त्याला कौतुकाने आणि प्रेमाने भरपूर दक्षिणाही दिली. आणि याचबरोबर आजचा भाग आपण पूर्ण करणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.